कोल्हापुरातील पागा इमारतीमधील पर्यटन सुविधा केंद्रामध्ये सध्या आहोत आणि कोल्हापूरमध्ये पर्यटनाची जी काही ठिकाणं आहेत, स्थळं आहेत, त्यांची काही कमतरता नाहीये, कारण कोल्हापूर हे निसर्ग संपन्न असं ठिकाण आहे आणि पर्यटन दिनाच्या निमित्ताने आपण याच पर्यटन सुविधा केंद्राच्या जे ठिकाणी काम करतायत त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलो आहोत. खरं तर हे पर्यटन सुविधा केंद्र आपण बघू शकतोय, जलवैभव, परत वनवैभव, कृषी वैभव अशा पद्धतीनं वेगवेगळे कोल्हापुरातील जे काही पैलू आहेत पर्यटनाच्या दृष्टीने ते सगळे या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत पोस्टर्सच्या माध्यमातून. आणि या सगळ्या ठिकाणांची जवळपास 100च्या आसपास अशी ही ठिकाणं असतील, त्या प्रत्येक ठिकाणाची जी काही माहिती आहे ती इथे येणाऱ्या पर्यटकांना, कोल्हापुरात अंबाबाई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सांगण्याचं काम या ठिकाणी असणारे हे दृष्टीबाधित जे काही तरुण आहेत आणि जे काही महिला आहेत त्यांच्याकडून केलं जात आहे. मागच्या वर्षी साधारण वर्ष होत आलंय या उपक्रमाला आणि याच वर्षभरात बऱ्याचशा पर्यटकांना या दृष्टीबाधित बांधवांनी सगळ्या पर्यटकांना कोल्हापूर जिल्ह्याची माहिती दिली आहे. आपण त्यांच्याशीच बातचीत करूयात, कशा पद्धतीनं हे पर्यटन सुविधा केंद्र सुरू झालं आणि तेव्हापासून आतापर्यंत पर्यटकांना माहिती देत आहे. सचिन सर, तुम्ही काय सांगाल?
हां, नमस्ते. गेल्या वर्षी 2023 15 ऑक्टोबर रोजी पर्यटन सुविधा केंद्र कोल्हापूर हा प्रोजेक्ट सुरू झाला. आम्हाला वसीम सरकावत सर यांनी <clears throat> एक महिना आधी ट्रेनिंग दिलं होतं. या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्हाला इथं म्हणजे स्वरूप असं होतं ट्रेनिंगचं की ऑडिओ थ्रू माहिती पाठ करणं किंवा जे काही आम्हाला ब्रेलमध्ये रूपांतर करता येईल ते रूपांतर करून घेणं आणि असं एकंदरीत आमचं कामाचं ट्रेनिंग.
ओके. यासोबतच अक्षय सर देखील असतात, त्याचबरोबर आशा मॅडम देखील असतात. अक्षय सर, तुमचा अनुभव कसा होता? काय काय इथं येऊन पर्यटक विचारतात, काय सांगताय तुम्ही?
आम्हाला माहिती अशी विचारली जाते, पन्हाळा किती किलोमीटर आहे, ज्योतिबा किती किलोमीटर आहे, खिद्रापूर किती किलोमीटर आहे. त्या संदर्भात माहिती आम्ही पुढे प्रोव्हाइड करतो. पन्हाळा इथून 22 किलोमीटर आहे, ज्योतिबा इथून 14 किलोमीटर आहे, राधानगरी धरण इथून 55 किलोमीटर आहे, नरसिंहवाडी इथून 45 किलोमीटर आहे. अशा स्वरूपाची आम्ही माहिती पुढे प्रोव्हाइड करतो.
नक्कीच अशा माहितीचा त्यांना लाभ देखील होतो. आशाताई, तुम्ही कशा पद्धतीने माहिती देता आणि काय पर्यटकांच्या भावना असतात, काय प्रतिक्रिया असतात, काय?
नमस्ते. आम्ही जे पर्यटक आम्हाला येऊन विचारतात की आम्हाला जे या ठिकाणी जायचं आहे, आम्ही कसं जायला पाहिजे, तर आम्ही रूट सांगतो आणि किती अंतरावर आहे तेही सांगतो. आणि काही पर्यटक विचारतात की बरं, तिथं बघण्यासारखं काय आहे? मग अर्थात आम्ही असं सांगतो, म्हणजे पळसंबे तालुका गगनबावडा, म्हणजे पळसंबे हे गगनबावड्यात आहे आणि नदीपात्रात सुमारे 30 ते 35 फूट अंतरावर आहे असं आम्ही सांगतो.
नक्कीच, म्हणजे जी काही माहिती आहे ती तुमच्या हातात असलेल्या माहिती पत्रका म्हणजे ब्रेल लिपीमध्ये असलेल्या माहिती पत्रकाद्वारे वाचून देखील तुम्ही कधी कधी सांगता. नक्कीच या सगळ्यांना जे काही प्रशिक्षण देण्यात आलं ते वसीम सरांच्याकडून देण्यात आलं होतं. कशा पद्धतीने हे प्रशिक्षण दिलं होतं आणि जो हा जिल्हा प्रशासनाच्या वतीने उपक्रम सुरू करण्यात आला होता, कसा काय त्याचं नियोजन होतं?
नमस्ते. सर्वप्रथम या दृष्टीबाधित मुलांना पर्यटनामध्ये घेण्याचा उपक्रम याच्या आधी आम्ही केला होता, परंतु गेल्या वर्षी तत्कालीन जिल्हाधिकारी श्री राहुल रेखावल सर आणि जिल्हा पर्यटन समिती तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीमध्ये असं पर्यटन सुविधा केंद्र करता येईल का अशी एक चर्चा झाली आणि सरांनी लगेच त्याला खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन इमिडिएट बेसवरती आम्हाला संधी दिली की असं तुम्ही काही विद्यार्थी तयार करा ज्यांना पर्यटनाची माहिती सांगता येईल. त्याच्यामध्ये मग जिल्हा पर्यटन समितीसाठी जिल्हा पर्यटन सुविधा केंद्र म्हणून सुरू करता येईल. मग गेल्या वर्षी दसरा महोत्सवाच्या अलीकडं याचं उद्घाटन करण्यात आलं आणि ह्या चार मुलं, 10 एक मुलं आम्ही घेतली होती, त्याच्यातली 4 मुलांना याची संधी द्यायचं, त्यांच्या परीक्षा वगैरे घेण्यात आल्या. त्याच्यानंतर त्यांना माहिती कितपत सांगता येईल, कसे सांगता येईल, कारण कोल्हापूर शहरामध्ये दिवसाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रांतातील लोक येत असतात, वेगवेगळ्या प्रकारची माहिती विचारत असतात. महती आणि माहिती सांगता येईल याच्यासाठी हे जे काही बोर्ड्स आहेत त्याची माहिती त्यांना आम्ही ऑडिओ, व्हिज्युअल आणि त्यांना त्यांच्या भाषेत सांगता येईल या पद्धतीनं ब्रेलमध्ये पण त्यांना प्रशिक्षण करण्यात आलं. पर्यटक मानसिकता काय असते, पर्यटकांचे प्रश्न काय असतात, म्हणजे पर्यटक कसं असतं की इथं जवळपास बघण्याची ठिकाणं कोणती, खायला काय चांगलं आहे, विकत काय घेऊ शकतो, कुठलं म्युझियम सुरू आहे काय बंद आहे, असे जे काही प्रश्नोत्तर प्रश्न असतात त्या सगळ्या प्रश्नांची तयारी आमच्या सगळ्या टीमने त्यांच्याकडे करून घेतली आणि त्याच्यानंतर आता ती गेली वर्षभर इथं पर्यटकांना माहिती सेवा द्यायचं काम करत आहे.
नक्कीच अगदी चांगल्या पद्धतीने पर्यटकांना माहिती पुरवण्याचं काम करताय. याच्या पुढेही अजून काही अशा पद्धतीने कामं करण्याचा काही उद्देश आहे का?
हा, आता दृष्टीबाधित मुलांसाठी हा एक महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे. तर आमचा असा विचार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही पर्यटन सुविधा केंद्र असेल त्याच्यामध्ये दृष्टीबाधित मुलांना अशी संधी मिळावी. तसेच प्रत्येक म्युझियममध्ये आपल्याला जिथं उभं राहून माहिती सांगता येईल अशा ठिकाणी आपली ही दृष्टीबाधित मुलं आपण प्रशिक्षित करून त्यांना जर तिथं दिलं तर त्यांचा अंध मुलांचा रोजगाराचा प्रश्न पर्यटनाच्या माध्यमातून खरोखरच हा संपून जाईल असं मला वाटतं.
नक्कीच तुम्ही बघू शकता कोल्हापुरातील हे पर्यटन सुविधा केंद्र प्रत्येक ठिकाणची ही इत्थंभूत माहिती पोस्टरच्या माध्यमातून देण्यात आली असून या सगळ्या दृष्टीबाधित जे बांधव आहेत त्यांच्याकडून सगळ्या पर्यटकांना पुरवण्यात येते. अशा पद्धतीने हे गेली वर्षभर पर्यटकांना आणि इथे येणाऱ्या सगळ्या जे नागरिक आहेत त्यांना माहिती देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. अशाच पद्धतीनं काम अजूनही पुढे चालू ठेवण्याचा यांचा मानस आहे. असंच हे काही पर्यटन दिनाच्या निमित्तानं आपण माहिती महासत्ता लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेतली. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.